ठाणे जिल्ह्यातील कोळसेवाडी पोलीस स्टेशनची कामगिरी. गेल्या अनेक दिवसांपासून मोटारसायकल चोरांचा तपास अखेर आज दिनांक अकरा रोजी आरोपींसह चार मोटारसायकल एकूण एक लाख बारा हजार रुपयांच्या मुद्देमालासह गुन्हेशोध पथकाच्या अधिकाऱ्यांच्या कामगिरीवर वरिष्ठ अधिकारी खुश. चोरी करणारा झाला भूत असं पोलीस निरीक्षक नायदे यांच्या टीमनं चोराला गजाआड केलं असून कोळसेवाडी ठाणे शहर आयुक्तालय यांच्या गुन्हेशोध पथक यांनी हा गुन्हा उघडकीस आणण्याचं कार्य केलं. मिलिंद नगर कल्याण पूर्वी इथं गस्त घालत असताना दोन विधी संघर्षग्रस्त बालक फिरत असताना त्यांच्याकडे तपास करता त्यांचे दोन मोटरसायकल लाल रंगाचे मिळून आल्या. याआधी दोन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली त्यांनी दिली. कोळसेवाडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अकरा ओब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन जप्त मोटरसायकल तीन तीस हजार रुपये किमतीची ॲक्टिवा स्कूटी एम एच पाच सी एम बावन्न सत्याहत्तर, वाडी पोलीस स्टेशन रजिस्टर दोनशे बारा ओब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय अशा एकूण चार मोटरसायकली जप्त करून विविध पोलीस स्टेशनचा गुन्हा दाखल क- झाला असून यामध्ये कल्याण रेल्वे पोलीस ठाणे तीनशे अठ्ठेचाळीस ओब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय कलम तीनशे तीन दोन जप्त करण्यात आली. सदर कामगिरी पोलीस आयुक्त कल्याण अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण विभाग कल्याणजी घेते, कोळसेवाडी पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश न्यायंदे, पोलीस निरीक्षक संभाजी नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकानं कारवाई केली. दर्शन पाटील, संदीप भालेराव, विलास जरंग, शांताराम सांगळे, भगवान सांगळे, नि- नरेश दळवी, दिलीप सोनावणे, प्रदीप गीते यांनी ही कारवाई केली असून अजून मोटारसायकल चोराचा तपास चालू असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी क्राईम वार्ताशी बोलताना सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.